नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण जे आहे तर आज मी गुलाबजामुन बनवणार आहे. तर गुलाबजामुन कसे बनवायचे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे बघा. तर हा जो आहे तर खवा आहे आणि हा खवा अर्धा किलो आणलेला आहे हा खवा. आणि असा थोडासा म्हणजे असा घट्ट नाही आहे, थोडासा असा पातळ आहे. तर पूर्ण त्याच्यात गाठी वगैरे आहे का त्याला पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून खवा जो आहे बाजूला ठेवला आणि त्याच्यामध्ये जे आहे तर मी एक वाटी जे आहे तर एक वाटी मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं चिमूटभर मी त्याच्यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे. तुम्हाला कुठंही सोडा वगैरे काही टाकायची गरज नाही आहे, खूप छान गुलाबजामुन होतात. आणि आता जे हे जे गव्हाचं जे पीठ आहे ना तर हे पीठ मैद्यामध्ये हे सॉरी हे गव्हाचं जे पीठ आहे ना तर ते आपल्याला खव्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतलं आहे तर मग आता त्याला आहे ना थोडंसं आपल्याला हे करावं लागणार आहे की पीठ असं कोरडं झालेलं आहे तर त्याच्यामुळं आपल्याला त्याला मळून घेण्यासाठी तर आपण इथं दुधाचा वापर करायचा. दूध टाकून मळून घ्यायचं. मग असं दूध टाकून मळून घेतल्यानंतर पूर्ण असा एक गोळा छान करायचा, त्याचा एक जीव करायचं पूर्ण असं त्याला पूर्ण हातानं असं मळू मळू घ्यायचं आणि पूर्ण त्याचा एक जीव झाला पाहिजे असं त्याला मळवून घ्यायचं. जास्त घट्ट पण नको आणि जास्त सैल पण नको, म्हणजे आपली गुलाबजामुनची जी गोळी आहे ती छान बनल्या गेली पाहिजे. आता आता हे पीठ आहे ना तर आता हे भिजवायला ठेवायचं. आता मी येथे याच्यावरती झाकण ठेवून हे अर्धा तास मी जे पीठ आहे तर असंच ठेवून देणार आहे किंवा तुम्ही पंधरा मिनटंही ठेवू शकता. तोपर्यंत आपलं पीठ भिजतं आहे तोपर्यंत आपण इकडं पाकाची पण तयारी करायची. तर त्याच्यासाठी बघा मी एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्या पातेल्यामध्ये मी पाणी टाकलं आहे, दोन ग्लास पाणी टाकलं आणि थोडंसं त्याला आता हे करून गरम होऊ द्यायचं आहे. आणि त्या ग्लासानं मी पाणी टाकलं आणि वाटीचे यांना जे आहे तर मी वाटीनं आता याच्यामध्ये साखर टाकू लागलेली आहे. आपल्या गोड करण्याच्या याच्यावर आहे आपल्याला किती गोड पाहिजे. तर मी दोन ग्लास याच्यामध्ये पाणी टाकलं आणि मोठी वाटी त्या वाटीनं तीन ग्ला तीन वाटी मी त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. याला आता चांगलं आपल्याला काय करायचं आहे, याला उकळी येऊ द्यायची आहे. कारण गुलाबजामुन गोडच छान लागतात. आता ही इलायची पावडर आहे तर मी इलायची पावडर जे आहे तर थोडंसं याच्यामध्ये पाकामध्येच मी इलायची पावडर टाकणार आहे. गोड पदार्थामध्ये इलायची पावडर टाकल्यानंतर म्हणजे टेस्ट खूप छान टेस्ट येते. त्याच्यामुळं मग मी याच्यामध्ये म्हणजे दिसायला वरतून ते दिसल याच्यामध्ये पण चव खूप छान येते. आता ही जी साखर आहे तर खाली पण चिटकून बसायला नको म्हणून तिला सारखं असं हलवत राहायचं.
अशी सारखी साखर जी आहे ना तर मग हलवत राहायचं त्याला की ती खाली चिटाकल्याने गेली पाहिजे. चांगली इतळेपर्यंत आपल्याला साखर इतळेपर्यंत त्याला सारखं हलवत राहावं लागतं. आता आपली साखर इतळली आणि ह्या पाकाला चांगली अशी उकळी फुटलेली आहे बघा, उकळी आलेली आहे. तर तोपर्यंत आता इकडं पाकाला चांगली थोडीशी आपल्याला जशी पाहिजे तशी चाचणी येते. आपलं इकडं पीठ पण चांगलं मुरलं गेलेलं आहे, छान असं भिजलं आहे. तर तोपर्यंत आपण इकडं गुलाबजामुनसाठी आपण जे आहे तर आपण असं गोल गोल अशी याची गोल गोल असे बॉल तयार करून घेऊया. अशी गोल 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 अशी आपल्याला याची जी आहे ना तर अशा हे बनवून घ्यायचं आहे. आपल्याला एकसारख्या आकारामध्ये जसे आपल्याला आकार हवा आहे मोठे किंवा छोटे तसे तुम्ही गोल याचे बनवू शकता. तर आता हे सर सर्व पिठाचे जे आहे ना तर मी अगोदर याचे असे बॉल तयार करून घेणार आहे आणि मग नंतर आपण याला तळाला घेऊया. आणि एकसारख्या आकारामध्ये येण्यासाठी आपल्या हातानं आपण जे तोडतो ते माप एकदम व्यवस्थित आपलं येऊ द्यायचं, मग एकसारखे येतात. इकडं आपला पाक पण बघा छान असा उकळला गेलेला आहे आणि याची पण अशी तार बनवू लागलेली आहे बघा. हे असे हातावर जे आहे ना तर असं हे करून बघायचं, असं चिकटपणा येतो आहे का त्याला. इथपर्यंत याचा पाक असा होऊ द्यायचा. आता आपला पाक पण रेडी झालेला आहे. पाक उतरून बाजूला ठेवून द्यायचा आणि इकडं मी आता तेल ठेवते आहे. पाक पण मी बाजूला ठेवून दिला आणि आता आपल्याला गुलाबजामुन आपल्याला तळून घेण्यासाठी मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे बघा. जास्त पण नाही, मी थोडंच तेल टाकलं. तुम्ही तेल पण तुम्ही याच्यामध्ये तुपाचा पण यूज करू शकता, तुपामध्ये पण तळू शकता. तुपात तळल्याने पण खूप छान टेस्ट होती, पण मी तुपात न तळवता मी तेलामध्येच तळू लागले आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि गरम तेलामध्ये चांगलं आचेवरती गुलाबजामुन टाकायचे आणि नंतर जो आहे गॅस कमी करायचा. मग कमी केल्यामुळं काय होतं, फुलते पण छान आणि आतपर्यंत जे आहे तर आतल्या मध मध्ये पण तळल्या जातात. कारण हे नरम असते त्याच्यामुळं लगेच आपल्याला पलटी नाही करता येत. थोडासा कलर बदलू लागला की मग अशी पलटी करून घ्यायची. आणि नंतर आपण जे तळतो तर मग नंतर मंद आचेवरच तळून घ्यायचे. असा एक सारखा बघा कलर येतो, असा एकदम असा ब्राऊन ब्राऊन कलर होईपर्यंत त्याला तळू द्यायचं, कारण की आपण पाकामध्ये टाकल्यावर पण कलर थोडासा लाईट होतो. आणि तुम्ही जर का असे थोडे असे बदामी कलर झाल्यानंतर जर काढले तर मग पाकामध्ये टाकल्यानंतर ते खूपच असे व्हाईट बिना तळल्यासारखेच वाटतात. त्याच्यामुळं असे तळताना आहे ना असा ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला तळू द्यायचं, म्हणजे आतमध्येपर्यंत बी छान असं तळल्या जातात, मध्ये अशी जाळी तयार होती. हे बघा आता आपले तळून झालेले आहे बघा, ह्या प्रकारे मी असे तळून घेतलेलं आहे.
आता दुसरे जे आहे ते पण मी आता सर्व असे तळून घेतलेले आहे. बघा आपला पाक पण थंड झालेला आहे आणि हे आपण तळून घेतलेले आहे. बघा हे पण एक एका साईडला मी काढून घेतलेले होते. आता हे पूर्ण जे बॉल्स आहे ते आपल्याला पाकामध्ये टाकायचे. असे पूर्ण पाकामध्ये टाकून घ्यायचे आणि मग याला जे आहे ना तर आपण याला अर्धा तास असे मुरू द्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये पाक व्यवस्थित असा पाक जो आहे तो पूर्ण गुलाबजामुमध्ये पाक जातो आणि पूर्ण गुलाबजामू व्यवस्थित आपले असे भिजले जातात. हे बघा वर येईपर्यंत इतका पाक झालेला आहे याचा. आणि आता आपले जे गुलाबजामू आहे ते रेडी झालेले आहे. आता अर्धा तास ठेवले की आपल्याला खाण्यासाठी रेडी झालेले आहेत गुलाबजामू. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंटद्वारे कळवा. आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.